आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण. एकूण 22 व्यक्ती आणि 11 संस्थांचा सन्मान. प्रियंका दबडे, प्रथमेश सिन्हा, कनिका अग्रवाल यांचा तसंच दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत मुंबईच्या झेवियर्स रिसोर्स सेंटरचा सर्वोत्कृष्ट संस्था श्रेणीत करण्यात आला गौरव. व्यक्ती प्रथम या सूत्रावर आधारित भारतीय न्यायसंहितेमुळे सर्वसामान्यांना न्यायालयाची दारं ठोठावणं झालं सुलभ. चंदीगड इथं पंतप्रधानांचं प्रतिपादन. बँकिंग कायदे सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर. भारत चीन दरम्यानचा तणाव निवळण्यासाठी सीमेवर शांतता प्रस्थापित होणं महत्त्वाचं, एस जयशंकर. मनरेगा अंतर्गत राज्य सरकारांना देण्यात येणाऱ्या निधीचा दुरुपयोग होत असल्यास हा निधी केंद्र सरकारकडून रोखला जाईल, ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान. देशातल्या कृषीविषयक संस्था आणि शेतकऱ्यांमधला सुसंवाद वाढल्यास शेतकऱ्यांना कृषी तंत्रज्ञानाचा अधिक लाभ मिळेल. मुंबईत कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या कार्यक्रमात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग. भाजपा विधिमंडळ नेत्या निवडीसाठी उद्या बैठक. भाजपाचे केंद्रीय निरीक्षक निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी मुंबईत दाखल. निवडणूक आयोगासोबत झालेल्या बैठकीत काँग्रेसकडून राज्यातल्या मतदारसंघनिहाय आकडेवारीसह 3 मागण्या सादर. राष्ट्रवादीचा निवडणुकीचा स्ट्राईक रेट अधिक असल्यानं शिवसेने इतकीच मंत्रिपदं मिळावीत, छगन भुजबळ यांनी व्यक्त केली अपेक्षा. आणि मस्कत इथं सुरू असलेल्या पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत उपांत्य फेरीत भारत आणि मलेशिया सामन्याला सुरुवात. मध्यंतरापर्यंत भारताची 1-0 अशी आघाडी.